अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांच्या कार्यकाळात जगातील अनेक देशांमधून आयात होणाऱ्या वस्तूंवर टॅरिफ म्हणजेच कर लावण्याची घोषणा केली होती. या धोरणाचा फटका शंभर पेक्षा जास्त देशांना बसला. या निर्णयामुळे काही वस्तूंच्या किमती वाढल्या तर काही वस्तूंच्या किमती कमी होण्याची शक्यता होती. पण या धोरणाचा थेट परिणाम भारतातील सामान्य नागरिकांच्या खिशावर कसा झाला, काय महाग झालं आणि काय स्वस्त झालं हे आपण सोप्या भाषेत समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय स्प्रेडइट. Donald Trump यांच्या टॅरिफ धोरणाचा भारतावर थेट आणि अप्रत्यक्ष दोन्ही प्रकारे परिणाम झाला. अमेरिकेने भारताकडून आयात होणाऱ्या काही विशिष्ट वस्तूंवर जास्त कर लावला, ज्यामुळे त्या वस्तू अमेरिकेतील ग्राहकांसाठी महाग झाल्या. याचा थेट परिणाम भारतीय निर्यातदारांवर झाला, कारण त्यांच्या वस्तूंची मागणी अमेरिकेत कमी होण्याची शक्यता निर्माण झाली. मुख्य म्हणजे स्टील, ॲल्युमिनियम आणि काही कृषी उत्पादनांवर याचा जास्त परिणाम जाणवला. त्यामुळे या क्षेत्रातील भारतीय कंपन्यांना नुकसान सोसावे लागले. आता समजून घेऊया की भारतातील सामान्य नागरिकांवर याचा काय परिणाम झाला. भारत अमेरिकेला दरवर्षी अकरा पूर्णांक आठ अब्ज डॉलर्स किमतीचे दागिने निर्यात करतो. टॅरिफमुळे ही निर्यात घटल्यास देशांतर्गत पुरवठा वाढेल आणि भारतात दागिने स्वस्त होतील. मात्र मोबाईल जसे की आयफोन आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूंवर परिणाम होऊन ते महाग होऊ शकतात. अमेरिकेने व्हिएतनामवर शेहेचाळीस टक्के टॅरिफ लावला आहे, जिथे नायकी, ॲदिदास कपडे तयार होतात. यामुळे हे ब्रँड्स आता महाग होण्याची शक्यता आहे. या धोरणाचा एक महत्त्वाचा परिणाम म्हणजे जागतिक व्यापारामध्ये अनिश्चितता निर्माण झाली. जेव्हा दोन मोठे देश एकमेकांच्या वस्तूवर टॅरिफ लावतात तेव्हा त्याचा परिणाम इतर देशांच्या व्यापारावरही होतो. भारतीय कंपन्या ज्या आंतरराष्ट्रीय स्तरावर व्यापार करतात त्यांना या बदलांचा सामना करावा लागला. काही कंपन्यांना अमेरिकेतील बाजारपेठ गमावण्याची भीती होती, तर काहींना नवीन बाजारपेठा शोधण्याची गरज भासणार आहे. एकंदरीतच डोनाल्ड ट्रम्प यांच्या टॅरिफ धोरणामुळे भारतातील निर्यात क्षेत्राला काही प्रमाणात फटका बसणार आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.